नमस्कार सर्वांना. मंडळी, चला morning walk ला. प्रथम सगळ्यांना शुभ सकाळ. morning walk ला मराठी शब्द म्हटलं ना, कारण आपण जरा म्हणत असतो की मराठी मराठी बोलायचं, पण ते इंग्लिशची इतकी सवय झाले. morning walk म्हटलं की सकाळी चालणे असं म्हणायला लागेल, नाही का? दुर्गा टेकडीवर बरीच जण morning walk ला. मी आज तुमच्यासाठी लवकर उठले, कारण माझा मॉर्निंग कधीच एवढा लवकर होत नाही, पण केवळ तुमच्यासाठी आज लवकर उठले. आणि आमच्या इथून दुर्गा टेकडी खूप वॉकिंग डिस्टन्स आहे, त्याच्यामुळे तिथे चाललोय. चालत चालत बघूया. खरं म्हटलं ना तर आम्ही पावणे सातला बाहेर पडलोय, पण बऱ्यापैकी ऊन आलंय. सकाळी दुर्गा टेकडीवर चालायला बरीच जण लांबून लांबून पण येतात. आणि हे बघा, ह्या सगळ्या गाड्या इथे पार्क करतात. खरं पार्किंग आहे पुढे, आणि चालायला टेकडीवर. टेकडीवर मंदिर पण आहे देवीचं आणि चांगलं आहे, पण आम्हाला काही झेपायचं नाही चढायला वरती. आणि इथेच शेजारी अप्पू घर आहे. एक सगळ्यांना सांगावंसं वाटतं, जे पुण्यात आहे ना ते पुण्यात आहे. म्हणजे पर्वती पुणे महानगरपालिका आणि चिंचवड पिंपरी चिंचवड महानगरपालिका ह्या दोन वेगवेगळ्या दोन मोठ्या महानगरपालिका आहेत. दोन मोठी शहरं शेजारी शेजारी असली तरी सांगताना कोणी म्हटलं ना म्हणजे पर्वती पुण्यामध्ये आहे, इतर जे काही शनिवारवाडा म्हणा, जे काही स्थळ आहेत ते पुण्यामध्ये, पण दुर्गा टेकडी हे पिंपरी चिंचवडमध्ये आहे, निगडीमध्ये आहे ते. हे बघा, हे इथे अप्पू घर आहे आणि पुढे दुर्गा टेकडी. दुर्गा टेकडीचा ब्लॉग आपण याच्यापूर्वी घेतलेला आहे. आत्ता आपण चालत चालत तिथे जे स्टॉल लागतात ना तिथे जाणार आहोत. तुमचा स्टॉल दर दिवशी असतो का इथे? हे म्हणजे शेतकरी आहे का? शेतकरी आहे. आणि मग इथे morning walk ला जे येतात ते घेतात सगळं, म्हणजे अंडी पण दिसते आणि हे धान्य आहे ना, हे पण तुमच्या शेतातलं आहे का? हो का? कुठचे प्रॉपर तुम्ही? बार्शी. तिकडून पाठवतात, पण चांगलीच विक्री होत असेल. कारण मंडळी मी तुम्हाला म्हटलं ना की आपण ज्या गृहिणी आहोत ना त्या कुठेही जाओ, morning walk ला जाओ किंवा फिरायला जाओ, पण जे घरात लागतं ना ते इथे पावलं वळणारच. घेतलं जातं ना महिलांकडून. हा मंडळी, हे बघा स्टॉल, ते morning walk ला येणारे सगळे. आणि काय काय आहे इथे पौष्टिक भेळ दिसते आणि इथे जे दिसतंय ना नारळाची खीर, बघूया तरी.
स्टॉल स्टॉल खूप आहे तिथे. गोळाचा पण आहे. मंडळी, हा पण एक इथे स्टॉल दिसतोय. अं, आई हर्बल हर्बल आहे ना ऑइल सगळं, आणि अं, काही ऑइल तर तुम्ही स्वतः बनवता.
हम्म, हम्म, हम्म.
अं, सांगा ना माहिती जरा.
ते जे ड्रॉप आहे हा सर्दी, खोकला, कफ, पित्त, ॲसिडिटी, उलटी, जुलाब, बीपी अशा जवळजवळ पंचवीस तीस आजारांवर तो वापरायची पद्धत फक्त वेगळी.
हम्म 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 हातावर.
आता समजा सर्दी झाली तर हातावर दोन थेंब टाकायचे, हात एकमेकावर चोळायचे आणि चोळलेले हात रुमाल किंवा मास्कला चोळायचे, नाकाला बांधून ठेवायचं.
हं हम्म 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 हम्म
पाण्यात दोन तीन थेंब टाकून पिता येतं, गरम पाण्यात टाकून येतं
पित्ता? अच्छा, म्हणजे पोटात सुद्धा घेता येतं का?
येता येतं. जुलाब जर झाले तर काळ्या चहामध्ये दोन तीन थेंब टाकून प्यायचं.
हम्म
कफ जर झाला तर गरम पाणी करायचं, त्यात दोन तीन थेंब टाकून प्यायचं. त्यानंतर समजा दाढ दुखायला लागली, कापूस घ्यायचा, दोन थेंब टाकायचे, दाढेखाली ॲसिडिटी जर झाली तर पाण्यात दोन तीन थेंब टाकून प्यायचं, कारण त्याच्यामध्ये ओव्याचा अर्क आहे, त्यामुळे त्याचा बेनिफिट.
हम्म हम्म दाढदुखी झाली तरी सुद्धा अं, म्हणजे ते आपण काय लावतो बरं, लवंगचं ऑइल मिळतं ना दाढेसाठी.
हो हो चालतं, एका मिनिटामध्ये थांबते ते. हा, याच्यामध्ये भीमसेनी कापूर, ओवा, पुदिना, तुलसी असे सगळे खडे.
ओवा, ओवाचा वास येतोय लगेच.
हा, त्यानंतर हे जे तेल आहे ना, हे गुडघे, मान, पाठ, कंबर, टाचा, भेगा, सर्दी, डोकेदुखी, दाढदुखी, विषारी काही चावलं, सगळ्याच्यावर चालतं.
हम्म. आणि हे पण इथे दिस हम्म हम्म हम्म
फक्त डोकं जर दुखत असेल तर कपाळाला दोन तीन थेंब लावायचे, दोन थेंब लावायचे.
हम्म ते ना, आणि हे हं
हा, नाही नाही हे हा, तर तुम्हाला मी त्याचा एक डेमो दाखवतो.
हं. हे आता मी हाताला लावलं आणि हात चोळायला तुम्ही सांगितलं आणि वास घ्यायला सांगितलं ना त्याचं.
हम्म. हम्म.
पण हे जे आहे ना, हे अं, कशासाठी आहे म्हणालात तुम्ही?
हे गुडघे, मान, पाठ, कंबर.
म्हणजे गुडघेदुखी थांबतं.
हो हो.
मग ह्याच्यात जे आहे तेच त्याच्यामध्ये आहे का?
नाही, याच्यामध्ये जंगली लसूण आहे, जंगली कांदा आहे, महानारायण तेल आहे आणि मोहरीचं तेल आहे.
हं हं. मग ह्याचे रिझल्ट आहेत?
रिझल्ट आहे शंभर टक्के.
कारण माझे गुडघे दुखतात त्याच्यामुळे मी घेणार आहे.
गेले हे आहे ना शंभर टक्के तुम्हाला याचा एक रिझल्ट दाखवतो.
मी आणखीन एक तुम्हाला सांगते, इथे आपण आलो होतो पण झालंय काय माहितीये का, पहिल्या स्टॉलला आम्ही तिथे भेट दिली, पण त्यांचं म्हणणं असं आहे की ऍडव्हर्टाईज होते ह्याने आणि कस्टमर वाढतात, पण इथे स्टॉल पण वाढलेत त्या प्रमाणात, त्याच्यामुळे त्यांचं त्यांना ते स्पर्धा झाली तयार, त्याच्यामुळे त्यांना आता शूटिंग करू नका म्हणाले ते की नको आहे आम्हाला ते आता, कारण स्टॉल वाढले, सगळ्यात महत्वाचं गर्दी वाढले पण स्टॉल पण वाढले, त्यांनाच ते प्रतिस्पर्धी तयार झाले. त्याच्यामुळे जे काही शक्य आहे, हा स्टॉल डबल नाही आहे, रिपीट नाही आहे, त्याच्यामुळे आणि हर्बल आहे. ते सकाळी जे morning walk ला येतात की नाही, तर त्यावेळेला हे हे म्हणजे भेट देतातच, म्हणजे तिकडे तर गर्दी आहेच.
हम्म. देतात देतात.
हं.
याच्यावर आपण पुरस्कार घेतलेला आहे मॅडम.
हो का?
हो, पुरस्कार.
हा, तुम्ही प्रॉपर इथलेच आहे?
हो, प्रॉपर इथले.
हं. पण मग ह्याच्यामध्ये हे तुम्ही हे ऑइल तर तुम्ही बनवले म्हणालात ना, मग तुमचं अ, ते म्हणजे शी- अ, त्याच्यामध्ये म्हणजे
आयुर्वेदामध्ये आपला अभ्यास आहे, आपण म्हणून ते बनवतो.
हा.
त्याचा एक डेमो तुम्हाला दाखवतो. तुम्ही चष्मा काढा.
नाही का, काय म्हणजे?
इथे एक थेंब लावणार आणि इथे एक थेंब लावणार.
पण मग ते पण डोकेदुखीवर आहे ना?
हो, डोकेदुखीवर नाही, ते सर्दी याच्यावर आहे.
हं. हं.
पाण्यातून घेतलं तर चालतं.
हं.
त्याचा एक डेमो बघा
अगदी.
एक मिनिटासाठी. एक इथे एक थेंब लावतो, थोडीशी चुरचूर होईल, डोळ्यातून पाणी येईल, डोळ्यात गेल्यासारखं वाटेल.
हा.
डोळ्यात गेलेलं नाहीये, पण डोकं एक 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 मिनिट इकडे बघा.
अयो हो. अरे डोळ्याचं पाणी आलं मला.
थांबा थांबा एक मिनिट. काही दोनशे हजार तीन हजार
केलं. मला त्यांनी इथे लावलं, पण जोरात अ, म्हणजे इफेक्टिव्ह आहे, पण ते अ, खूपच असं झोंबायला लागलं असं, म्हणजे त्याच्यात लसूणही मला वाटतं त्या लसूणमुळेच झालं असणार आहे.
किती आहे त्याला? याची एकशे ऐंशी. तुम्हाला काय द्यायची ते द्या.
माहितीये का?
फक्त दोन थेंब लावायचे आणि वास घ्यायचा. हा हा आणि
वरती, हा, म्हणजे इथे आता तुम्ही लावलं तसं, पण केवढं ते हे झालं म्हणजे माय गॉड, लगेच झोंबलं ते लगेच. म्हणजे त्याच्यात लसूणही म्हणालात तुम्ही, पण जंगली कांदा आहे.
अं, जंगली कांदा आहे, त्याचा अर्क त्याच्यामध्ये.
हं. पण हे घरी अ, लावलं तर ठीक आहे ना मग. आता हे जर काम करताना, कारण आता मी सुद्धा इथे मला ते एकदम जोरात झालं, म्हणजे मला पुसावं लागलं. ते आहे पॉवरफुल. मी तरी घेणार आहे, कारण मला गुडघेदुखीचा खूप त्रास आहे, त्याच्यामुळे हे मी घेणार आहे, बघणार आहे वापरून कसं आहे ते.
ही पण गोळी आहे ना, गुडघ्यांवर जबरदस्त आहे.
अ, आपण मग हे डोकेदुखीला पण आहे म्हणताय ना?
डोकेदुखीला पण आहे.
सगळ्याला?
गुडघे, मान, पाठ, कंबर, टाचा, भेगा, सर्दी, डोकेदुखी, दाढदुखी, विषारी काय चावलं.
हम्म. हम्म. दाढदुखी पण. हम्म.
हम्म, हो हो.
पण मग हे कमी क्वांटिटी म्हणून ते केलंय का तुम्ही दोन छोटी बॉटल?
नाही नाही, हे व्हायरलवर आहे ना, याचा याच्याशी काही संबंध येत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
हे सर्दी, खोकला, कफ, पित्त, ऍसिडिटी, उलटी, जुलाब अशाच्यावर आहे ना ते.
अ, नाही, पण हे आता तुम्ही बऱ्यापैकी ते ते पण त्याच्यावरच आहे, फक्त गुडघेदुखीवर नाही म्हणालात ना तुम्ही?
हे पण चालतं गुडघेदुखीवर, पण याच्यासाठी सेपरेट शंभर एम एल तिळाचं तेल आणावं लागतं.
असं.
त्याच्यात सगळी बॉटल टाकावं लागतं.
आणि ह्याच्यामध्ये सगळं म्हणजे आहे, तुम्ही लगेच अ, वापरायचं.
आहे, ऑलरेडी आहे, ऑलरेडी आहे, डायरेक्ट वापरायचं.
हं.
टाचा जर दुखायला लागल्या ना, रात्री झोपताना टाचा धुवून घ्यायचा आणि तेल तिलवायचं.
हं. हं. टाचदुखीसाठी हे मैल सर्रास प्रॉब्लेम होत आहेत हल्ली बऱ्याच जणांना टाचदुखी.
टाच. हम्म. जर उष्णता असेल, डायबिटीज असेल तर हा प्रॉब्लेम येतो.
तुमचा संध्याकाळी पण स्टॉल असतो का?
नाही, सकाळीच असतो.
फक्त सकाळी असतो. नक्कीच यांच्या स्टॉलला भेट द्या, कारण मी तरी ऑइल वापरणार आहे. आता इथे पण आहे.
हे तुम्ही वापरून बघा. आणि
हे दुधामध्ये मिक्स आहे हे सगळं.
एकच आहे. फक्त वापरण्याची पद्धत आहे ना, फक्त वास कुठे घालले त्या?
डोळ्याला.
हे बघा, भाजी पण आहे. morning walk ला येता येता
आणि इकडे तिचा गाडी.
भाजी, फळं. हे बघा, हे मला वाटतं डायरेक्ट शेतकऱ्यांचे आहेत. इथे फळं आहेत, नारळ. सकाळच्या वेळेला स्टॉल बघा आणि गर्दी पण बघा. भाजी मात्र महाग आहे. भाजीची चौकशी केली पण महाग आहे. हे इथे धान्य दिसते.
जिरे कसं किलो आहे? जिरे कसं किलो?
हे तुमच्या शेतातलं आहे का? हो का? शेतकऱ्यांचे स्टॉ- हा गाव गावरान. ती हळद पण तुमची स्वतःच घरी बनवलेलं आहे का?
हो, घरी दळलेली ना हळदीच वास घेऊन बघा. वाटी घ्या, वाटी.
नको नको, ब- वाटी तुम्ही तुम्ही देणार आहे हो लोकांना, असं ते लोकांना देणार आहे.
वाटी घ्या की वास घेऊन बघा फक्त.
हम्म हळद प्युअर आहे. नाही, सगळं आहे. अंडी आहेत इथे, तूप आहे. बापरे, सगळं. वॉकिंगला यायचं, खरेदी करायची, छान. मंडळी, ट्रॅफिक जाम. हे बघा, वॉकिंगला येणारे. आठ वाजलेत आता आणि कसल्या गाड्या पार्किंगला पण आहेत आणि एवढी गर्दी आहे. भाजीचे टेम्पो मात्र इथे पण भाजीचा टेम्पो लागले आणि शेतकरी डायरेक्ट आले, पण महाग आहेत. हे बघा, आजींचं वय किती आहे आणि म्हणजे ज्या जॉब करणाऱ्या आहेत त्यांच्यासाठी तर चांगलं. ऐका ना ताई, अं, हे भाज्या चिरून ठेवता ना तुम्ही, अं, म्हणजे सगळ्या साफ करून आणि मग इथे सगळ्या वॉकिंगला ज्या येतात तर ते अं, त्यांचा तुम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळतोय?
हा. हो. हो हो. हो. हा. हा, बरं आहे, चाललंय.
हा, चालेल. मग ते तुम्ही घरातून सुद्धा म्हणजे अशा होम डिलिव्हरी वगैरे करता का?
सांगितलं तर करू, नाही तर अजूनपर्यंत नाही.
असं अजूनपर्यंत नाही.
कोणी येत घरामध्ये पाहिजे ते.
हा हा.
म्हणजे आता
अच्छा, म्हणजे तुमच्या घरी येऊन घेऊन जातात.
हा, कोणाला पाहिजे असलं ना तर घरी येतात, सांगतात.
हं. हं, हं, हं.
असं दोन्ही.
अच्छा. मग ज्या जॉब करणार आहेत त्यांना पटकन आपलं धुतलं लगेच अं, फोडणी टाकली.
हा, मग तेच ना, कोणाला असं पाहिजे असलं तर लगेच हे करतात, ते पण करू शकतो.
हं. गरज आहे का? हं.
कोणी आता तुम्ही सांगितलं उद्या ताई ही भाजी आणाल का, तर ती पण आणू.
हा हा हा. म्हणजे अच्छा, म्हणजे ज्यांना पसंतीची असं.
हा, आता चवळीच्या शेंगा पण आणलेल्या आहेत.
हे किती किती? हा, चवळीच्या शेंगा.
हो, चिरून येते.
हा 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 हा.
हे धुवून चिरता काय?
काय धु हे बघा, धुवायला तुम्हाला ते लागतं.
नाही, हा नंतर आपल्याला वॉश करावं लागणारच ना.
आम्ही धुतलं, कारण का आम्ही धुतलं तर ते खराब होत.
पण पण जे जॉब करणारे, ज्यांना वेळ नाहीये, त्यांना हे सोयीस्कर आहे खूप ना.
मग हा, आता हे बघा, आम्ही का चिरलं नाही हे, तर ते खराब होईल ना ओला असल्यावर.
हं. हा, बरोबर. हो हो.
मग निवडून ठेवायचं व्यवस्थित, म्हणजे किडकं तुम्हाला हे काही मिळणार नाही, फ्लावर नाही, काही नाही.
हम्म.
आता फ्लावर, गाजर आणि वाटाणा एकत्र केले त्यामुळे ते पण होऊ शकतं.
हम्म. पण हे किती दिवस अ, किती
जसं साधारण दोन दिवस तरी राहत.
नाही, तुम्ही किती वर्ष म्हणजे आता घ्या, आता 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 सुरुवात.
आताशी सुरुवात केले, हा दोन महिने झाले.
अच्छा अच्छा, दोन महिने झाले तुम्ही चालू केलंय हे.
हो.
हम्म. पण आता हे उरल्यानंतर मग घरी तसं फ्रीज मध्ये.
नाही, हा फ्रीज आहे, कडधान्य तर राहतातच.
हम्म.
आणि हे आम्ही जास्त चिरत नाही, जसं लागेल ना तसं.
चिरत नाही. हम्म. हम्म.
जास्त का नाही, खराब नको कोणालाही द्यायची वस्तू झालं तर चांगली द्या, खराब देऊ.
हम्म. बरोबर आहे, बरोबर.
कारण का उद्या सकाळी आपल्याला त्यांनी येऊन परत सांगायला पाहिजे की माल चांगला.
हम्म, बरोबर आहे, एकदम बरोबर.
हा, याच्यात.
पण जॉब करणारे त्यांना हे खूपच सोयीस्कर आहे. म्हणजे पटकन नेलं, सकाळी वॉकिंगला आले, नेलंय लगेच वॉश करून फोडणीला टाकलं पटापटा तेवढा हा वेळ जातो ना त्याच्यात, वेळ जातो, बरोबर आहे, वेळ जातो.
हो हो, तेवढ्यासाठीच हे चालू केलं.
Thank you ताई. हे बघा, तिथे कांदे, लसूण, कसले स्टॉल नाहीये, कुठली वस्तू नाहीये असं नाही, सगळं आहे. सकाळी वॉकिंगला येताना सगळं घेऊन जायचं. खूप छान. मंडळी, हे बघा, मी पण भाजी घेतलेली आहे. आपल्या गृहिणींचा ना भाजी हा वीक पॉइंट आहे आणि बऱ्यापैकी मी दाखवलं सगळं जे आवश्यक आहे, जॉब करणारे आहेत त्यांना ती निवडून चिरून अशी ती भाजी होती. पटकन घरी गेलं, फोडणीला घातली, खूप छान. पण काही ठिकाणी मात्र भाज्यावरती खूपच महाग होत्या, त्यामुळे शेवटी आपण गृहिणी सगळ्या सारख्याच ना, रेटचा विचार करतोच. भाजी दिसली म्हणून खरेदी करत नाही, त्या पद्धतीने मी काय तिथे घेतली नाही, रेट बघून नाही घेतली, कारण बाहेर रेट नाहीये तेवढा, त्याच्यामुळे. पण ह्या अजिंक्य मात्र घेतलं. वय त्यांचं खूप दिसत होतं, तशा त्या काहीतरी मेहनत करतात. चला आता जाऊया घरी.